Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
अमळनेर येथील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात दरवर्षीप्रमाणे चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त अष्टमी हवन पूजेचे आयोजन करण्यात आले. मंगरूळ, तालुका अमळनेर येथील शिक्षक राजेंद्र श्रीराम पाटील हे सपत्नीक पूजेचे मानकरी होते. हिंदू शास्त्राप्रमाणे नववर्षाची सुरुवात चैत्र मासापासून होत असते. त्यात चैत्र महिन्याच्या नवरात्रीला विशेष महत्त्व असते. त्याचे औचित्य साधून मंगळवार 16 रोजी विधिवत अष्टमी हवन पूजन करण्यात आले. यावेळी गणपती पुण्यवाचन, गौरीआदी मातृका पूजन, सर्वतोभद्र मंडलपूजन, सूर्यादी नवग्रह पूजन तसेच ईशान्य रुद्रपूजन करण्यात आले. त्यानिमित्त श्री भूमिमातेच्या प्रतिमेची आकर्षक पद्धतीने सजावट करण्यात आली होती. त्यामुळे मंदिर परिसरात भक्तिमय व चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. मंदिराचे पुरोहित प्रसाद भंडारी आणि जयेंद्र वैद्य यांनी पौरोहित्य केले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस. एन. पाटील, सचिव एस. बी. बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, सेवेकरी प्रकाश मेखा यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे.